श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर तीनशे सोळा. प्रतीती पंथाचे निरूपण. सर्वज्ञांनी म्हटले, देमती हा नुसताच विश्वास पंथ नव्हे, हा प्रतिपंथ आहे. देमायसाने विचारले, विश्वास पंथ तो कसा? सर्वज्ञ म्हणाले, एक अन्य महात्मे होते. ते आपल्या शिष्याला निरूपण करीत होते. ते त्याला काही समजत नव्हते. मग त्याने म्हटले, जा, तू म्हैसा आहेस. आणि त्या शिष्याने त्या गोष्टीवर विश्वास ठेवला. सर्वज्ञांनी सांगितले, गुरु विश्वास म्हैसे याचा. पुन्हा तो परत आला व दाराबाहेरच उभा राहिला. महात्म्याने विचारले, अरे आत का येत नाहीस? शिष्य म्हणाला, माझी शिंगे दारात अडतील ना. महात्मे म्हणाले, अरे तुला शिंगे कुठे आहेत? शिष्य म्हणाला, नाही तर काय, तुम्हीच तर म्हटलं तू म्हैसा. महात्मे मनात म्हणाले, अरे याने डोक्यात हा शब्द धरून ठेवला आहे. मग म्हटले, वाकडी मान करून ये. मग तो वाकडी मान करून आला. त्याला दंड त्याला दंडोत दंडोत घातले, जवळ बसला. महात्म्याने सांगितले, अरे तू म्हैसा नाहीस बरे. तसंच तुम्ही स्त्री आहात आणि तुम्हाला जर म्हटलं की तुम्ही पुरुष आहात तर तुम्ही तेच समजणार. जशी दगडावरची रेख असा हा प्रतीती पंथ. हा विश्वास पंथ विश्वास पंथ नव्हे, हा प्रतीती पंथू की देमती. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.